नमस्कार मित्रांनो, राहुल गांधी म्हणतायत की काँग्रेसकडे कार्यकर्त्यांचे रेल्वेचे तिकीट काढायला पैसे नाही. काँग्रेसची परिस्थिती अत्यंत गंभीर आणि बिकट झालेली आहे. आणि नेमकं हे का घडलंय, काँग्रेस एवढी कंगाल कशी झाली, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया. तर मित्रांनो, राहुल गांधींनी आज एक पत्रकार परिषद घेतली. त्यांच्यासोबत काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे सुद्धा होते आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधींनी काँग्रेसची व्यथा जणू मांडली आहे. एखाद्या गरीब कुटुंबातील व्यक्तीची जशी व्यथा असते तशीच काहीशी व्यथा राहुल गांधींनी मांडली. काँग्रेसकडे पैसे नाही उरले, चौदा लाखांसाठी दोनशे पंच्याऐंशी कोटी अडकवले गेलेत, काँग्रेसला कार्यकर्त्यांना द्यायला पैसे नाही, खायला पैसे नाही, रेल्वेच्या तिकिटाला पैसे नाही आणि बरंच काही. तर खरंच ही परिस्थिती काँग्रेसवरती का ओढावली? तर मित्रांनो, काही पैशांचा व्यवहार जो काही होता त्याचा हिशोब पुरेसा न लागल्यामुळे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी काँग्रेसला एक नोटीस दिली. त्याच्यानंतर काँग्रेसची खाती ही सरकारकडून गोठवण्यात आली आणि चौदा लाखांचा जो काही हिशोब होता तो व्यवस्थित न लागल्यामुळं पूर्ण दोनशे पंच्याऐंशी कोटी हे अडकून पडले. आणि म्हणूनच आता इलेक्शनच्या काळामध्ये ऐन लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी काँग्रेसची व्यथा ही अत्यंत दयनीय आणि गरीब माणसासारखी झालेली आहे. त्यांच्याकडे आता कशालाही पैसे नाही उरलेले आणि हे खुद्द राहुल गांधी स्वतः सांगतायत. तर मित्रांनो, काँग्रेसला चारी मुंड्या चीत करण्यासाठी भाजपाने साम, दाम, दंड, भेद या सगळ्याच नीतींचा पुरेपूर उपयोग करायचा की काय असं जणू चंग बांधलाय आणि त्यातूनच या गोष्टी घडतायत. खरं तर लोकशाहीमध्ये यातील या किती गोष्टी चांगल्या आणि किती गोष्टी वाईट हे येणारा काळ सांगेलच. या गोष्टी योग्य होत्या की अयोग्य होत्या हे जनता जनार्दन या लोकांना दाखवून देणारच. परंतु तोपर्यंत तरी काँग्रेसला मात्र आता कंगाल परिस्थितीतच निवडणुकीला सामोरं जावं लागेल. तर मित्रांनो, कशी वाटली आमची ही गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी? अजूनही जर आपण आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.